नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप शुभेच्छा. तर आपण बनवलेले आहेत घरीच प्रीमिक्स तयार करून हे मस्त असे रसरशीत गुलाबजामुन. आपण विकत प्रीमिक्स आणत असतो किंवा खवा, तर हे खवा आणून जसे बनतात तसेच बनतात घरी. तर सणासुदीच्या दिवसामध्ये खव्यामध्ये भेसळ असू शकते आणि आपण विकतचं पॅकेट आणण्यापेक्षा घरीच जर बनवलं तर उत्तम. तर एकदम मस्त बनतात. कापून बघू शकता, मस्त असं मुरलेलं आहे. हो, क्या बात आहे. हे बघू शकता कसा आतपर्यंत रस गेलेला आहे. तर मस्त असे हे रसरशीत गुलाबजामुन. तर आज आपण बनवतोय जामून प्रीमिक्स. दिवाळी म्हणलं की जामून तर व्हायलाच हवेत. तर जर खवा भेटत नसेल तर आपण प्रीमिक्स किंवा पॅकेट आणतो, तेच पॅकेटचं आपण घरी प्रीमिक्स बनवलं तर मस्त जामून बनतात. आणि ते जर स्टोअर करायचं म्हणलं तरी 2-3 महिने आरामशीर टिकतं. तर तेच प्रीमिक्स आज आपण घरी बनवणार आहोत आणि त्याचे जामून कसे बनवायचे हे पाहूया. तर त्या प्रीमिक्स बनवण्यासाठी हे 2 कप दूध पावडर घेतलेले आहे. तर 200 ग्रॅम मिल्क पावडर आहे आणि 1 कप मैदा, तर 100 ग्रॅम मैदा आहे. आणि हे 2 चमचे साजूक तूप, 2 चिमूट आपला खाण्याचा सोडा आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला अगोदर प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहूया. प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला हे मिल्क पावडर घ्यायची. मिल्क पावडरच्या अर्धा मैदा घालायचा आहे. तर हे 1 कप त्याच कपाने मैदा घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचा आपण घेतलेला सोडा. सोडा यासाठी की व्यवस्थित फुगले पाहिजे आणि ही बेकिंग पावडर यामुळे छान जाळी पडते आणि मऊ होतात यासाठी. आणि त्यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आपल्याला.
तर तूप आपल्याला सर्व मिल्क पावडरला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. सणासुदीच्या वेळेला खव्यामध्ये भेसळ असू शकते, त्यापेक्षा आपण असं जर घरी प्रीमिक्स बनवून जामून बनवले तर चांगलंच आहे. किंवा आपण रेडीमेड पॅकेट आणतो ते खूप दिवसाचे असू शकतात आणि खूप छान बनतात ह्याचे जामून, मस्त असे रसरशीत मऊ. ह्याचे 60 ते 65 गुलाबजामुन बनतात. 1 किलो गुलाबजामुन होतील एवढ्यामध्ये. तर आपण अशा हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकतो, स्टोअर करू शकतो. तर आपण अशा प्रकारे स्टोअर करून ठेवू शकतो. 3 महिने आरामशीर टिकते ते. तर हे प्रीमिक्स त्यासाठी आपण घेतलेले आहे हे 2 कप साखर, तर 400 ग्रॅम साखर. तर आपल्याला हे प्रीमिक्सचं आता मळून घ्यायचे जामून बनवण्यासाठी. त्यासाठी कोमट दूध घ्यायचं आहे. तर कपभर दूध घेतलं आहे, जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. अर्धा कपच लागतं दूध, कोमट दूध घालायचं आहे पण एकदम परफेक्ट. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अजून थोडंसं दूध घालायचं आहे, परत 1 चमचाचा अंदाज टाकायचा आहे. तर हे बनवून घेतलं झालं का नाही, आपलं खव्याचं जसं बनवतो तसंच झालेलं आहे, मस्त असं. तर आपल्याला आता अगोदर पाक बनवून घ्यायचा आहे, हे साईडला ठेवायचं थोडं. पाक बनवण्यासाठी आपण हे 2 कप साखर घेतलेली, तर त्यामध्ये घालायचे 2 कप पाणी.
आणि आता तर आपल्याला आता पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपण जामनला बनवतो तसाच पाक बनवायचा आहे. पाक होतोय तोपर्यंत आपण जामून बनवून घ्यायचेत. असं छान मळून मळून जामून बनवून घ्यायचे. जरा असे बारीकच बनवायचे म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि नंतर फुगतात ते भरपूर तळल्यानंतर पाकामध्ये. तर अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर केशर काड्या घालायचे, उकळी आली पाकाला आपल्या. तर आता पाक होईपर्यंत राहिलेले जामून बनवून घ्यायचे. तर आपला पाक रेडी झालेला आहे. आपल्याला काही एक तारी पाक नाही बनवायचा आहे. असं थोडंसं चिकट झालं की बंद करायचा आहे गॅस. मस्त केशरचा कलर उतरला आहे त्यामध्ये. त्यामध्ये घालायची थोडीशी वेलची पूड. तर आता गॅस बंद करायचा आणि पाक उतरून घ्यायचा आहे. तर हे जामून बनवून झालेत, एवढे हे तळता तळता बनवून घ्यायचेत. आता आपल्याला तळून घ्यायचेत. तर तूप ठेवलं आहे तापण्यासाठी, तुपामध्ये तळायचे किंवा तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर वनस्पती तुपामध्ये तळले तरी चालतील, पण तेलामध्ये नाही तळायचे. पण थोडेसे टाकून पाहू. तर तूप छान तापलेलं आहे, खूपच कडकडीत पण नाही आणि कमी पण नाही ठेवायचं, नाहीतर तेल जर म्हणजे तूप कमी तापलेलं असेल तर विरू शकतात आणि जास्त कडकडीत असेल तर फक्त वरची साईड तळल्या जाईल आणि आतमधून कच्चे राहतील.
तर लो फ्लेमवरती सारखं हलवत राहायचे. बघू शकता कसे मस्त फुगलेत लगेच. मी या अगोदर पण जामुनच्या प्रीमिक्सची, अजून खाव्याचे, अजून ब्रेडचे असे बरेच जामुनचे रेसिपी शेअर केलेले आहेत. हे स्टार्टिंगला टाकल्यामुळे डार्क झाले, पण आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजे त्यासाठी. तर आता मस्त तळलेले आहेत, काढून घ्यायचे. थोडासा कलर डार्क वाटतोय पण आतपर्यंत व्यवस्थित तळायला हवेत. परफेक्ट आहेत ते, डार्क नाही. तर अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायचे. तर आता हे रात्रभर मुरण्यासाठी ठेवले होते, बघू शकता मस्त फुगलेले आहेत आणि एकदम मस्त असे रसरशीत झालेले आहेत. वा, क्या बात आहे. आहे का नाही सोपी पद्धत. आणि विकत आणण्याचे रेडीमेड पॅकेट आणण्यापेक्षा आपण घरीच प्रीमिक्स बनवून मस्त असे रसरशीत जामून तयार करू शकतो. तर या दिवाळीला नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. मी एक कापून दाखवते. तर एक कापून दाखवते. हो, मस्त झालेत, बघू शकता आतपर्यंत छान असा पाक मुरलेला आहे आणि किती सॉफ्ट बनलेत. तर मस्त असे आपले हे घरीच प्रीमिक्स बनवून मस्त असे रसरशीत गुलाबजामुन. वा, क्या बात आहे. तर हे अशा पद्धतीने आपले मस्त असे रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत घरीच प्रीमिक्स बनवून. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.